नगरपंचायत घनसावंगी ते रमाई नगर येथील नाल्यावर झालेले अतिक्रमण मोकळे करण्यासाठी नगरसेवक हिवाळे यांचे नगरपंचायत घनसावंगी यांच्याकडे तक्रार अर्ज. दखल न घेतल्यास वरिष्ठ कार्यालयासमोर करणार आमरण उपोषण, दिला इशारा. जालन्याच्या घनसावंगी नगरपंचायत ते रमाई नगर परिसरात लगट असलेल्या गट नंबर 203च्या मालकाने या नाल्यावर अतिक्रमण केल्याने पावसाळ्यात चारही बाजूनी येणारे पावसाचे पाणी रमाईनगर वस्तीच्या घरात घुसते. हा नाला पूर्वी 33 फुटाचा होता. आता त्याची रुंदी कमी करून पाईप टाकण्यात आले असून यावर 203 गटमधील जमीन मालकांनी अतिक्रमण केल्याचे पाऊस काळात मोठ्या प्रमाणात पाणी घरात घुसत असल्याची तक्रार नगरपंचायतला नगरसेवक गणेश हिवाळे यांनी दिली असून वेळीच नाल्यावरील झालेले अतिक्रमण न काढल्यास वरिष्ठ कार्यालयाकडे उपोषण करणार असल्याचे त्यांनी तक्रारीत नमूद केलं आहे. पुढे ते असेही म्हणतात की हा नाला पूर्वी 33 फुटाचा होता, त्यामुळे पाणी जात होते. या संदर्भात नगरपंचायतचे OS यांच्याशी संवाद साधला असता संबंधितांना नोटिसा देण्यात आल्याचे त्यांनी सांगितले.
जे अतिक्रमणच्या संदर्भात काय सांगणार आहात?
ते अतिक्रमणाच्या संदर्भात संबंधित तक्रार आहे, यांचा अर्ज आलेला आहे. त्यांच्या अर्जानुसार आम्ही संबंधिताला नोटीस बजावली आहे. काल दिनांक 10/9/25 रोजी 5-6 कर्मचारी जाऊन जाय मोक्यावर जाऊन ते काम आम्ही थांबवलेलं आहे. तरी इथून पुढील वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आदेशाने काय कार्यवाही करायची आहे ते करू.
सर, आपलं नाव?
सुनील वाघ, कार्यालयीन अधीक्षक.
हां.
मी कार्यालयीन अधीक्षक सुनील वाघ, घनसावंगी नगरपंचायत कार्यालयात कार्यरत आहे.
तर या संदर्भामध्ये आम्ही तक्रारदार नगरसेवक गणेश हिवाळे यांच्यासह रमाईनगर परिसरातील महिलांशी संवाद साधला असता त्यांनी या गोष्टीला पुष्टी दिली आहे. काय म्हणाले तेही ऐकूयात.
तुम्ही जे तक्रार दाखल केलेली आहे, या तक्रारी संदर्भात आपण काय सांगणार आहात?
नमस्कार, मी गणेश पांडुरंग हिवाळे, नगरसेवक, घनसावंगी नगरपंचायत. परवा 8/9/2025 रोजी मी घनसावंगी नगरपंचायतला एक तक्रार दाखल केली होती की घनसावंगी नगरपंचायतच्या समोरचा जो रमाईनगर एरिया आहे, त्या रमाईनगर एरियामध्ये त्याच्या लगत असलेल्या रूपचंद जयराजचंद सुराणा यांच्या मालकीचा जो गट नंबर 203 आहे, त्या ठिकाणी त्यांनी घनसावंगी भगवान लोंढे यांच्या घरापासून तर MSCB पर्यंत जो खूप मोठा नाला होता, त्या नाल्यावर त्यांनी अतिक्रमण केलेलं आहे. मला वाटतंय माझ्या पूर्वीचे आणि माझ्यासोबतचे जे जाणकार व्यक्ती त्यांना सगळ्यांना माहिती आहे की हा नाला जवळपास 33 फुटाचा नाला होता आणि त्याच्यातून जवळपास एक बैलगाडी जाईल इतका रुंद आणि लांब तो नाला होता. परंतु आज रोजी संबंधित व्यक्तीनं त्या ठिकाणी अतिक्रमण केलेलं आहे आणि त्या अतिक्रमणामुळं जवळपास आपण या ठिकाणी बघू शकता, या ठिकाणी डाव्या बाजूला रमाईनगर या ठिकाणी वस्ती आहे. तनवाडी परिसर असेल, नवीन बसस्थानक असेल, उजव्या बाजूने इकडं तक्या परिसर असेल किंवा बाजार चौक असेल किंवा इकडं विहार असेल, या ठिकाणून तिन्ही चारही ठिकाणून या ठिकाणी पाण्याचा प्रवाह येतो आणि त्याच्यामुळं या ठिकाणी पाण्याच्या पावसाळ्यामध्ये प्रचंड प्रचंड त्रास या रमाईनगरमधील नागरिकांना होतोय. आणि माझ्याकडं त्या ठिकाणचे व्हिडिओ आहेत. मी वेळोवेळी नगरपंचायतला या ठिकाणी सूचना दिल्या, तक्रार केली की बाबा आमच्या रमाईनगरमधील या नागरिकांना वेळोवेळी त्रास होतोय, आपण कृपया हा नाला मोठा करण्यात यावा. मागच्या वेळेस मी ज्यावेळेस नगरसेवक होतो त्यावेळेस सुद्धा हे एस्टिमेट मोठं ड्रेनेजचं होतं, परंतु काही लोकांनी ते जाणीवपूर्वक ते पाईपलाईनचं केलं आणि तुम्ही बघू शकता या ठिकाणी की केवळ 3 फुटाचा सिमेंट पाईप या ठिकाणी टाकण्यात आलेला आहे. त्याच्यामुळं हा जो चारी ठिकाणी येणाऱ्या पाण्याचा प्रवाहामुळं संपूर्ण परिसर हा पाण्याखाली जातो, त्याच्यामुळे नागरिकांना प्रचंड त्रास होतो. आज रोजी संबंधित 203 गट नंबरमधील जे सुराणा कंपनी आहे त्यांनी अतिक्रमण केल्यामुळं हा संपूर्ण नाला तुंबलेला आहे. त्याच्यामुळं इथून जाणारं पाणी भविष्यामध्ये या परिसरातील वार्ड क्रमांक 13 असेल, वार्ड क्रमांक 12 असेल, वार्ड क्रमांक मला वाटतं 10 असतील, या सर्व नागरिकांना याचा त्रास होणार आहे. आणि मी त्यानुसार नागरिकांच्या उद्देशाने आणि त्यांच्या हिताच्या उद्देशाने या ठिकाणी तक्रार दाखल केलेली आहे. भविष्यामध्ये आमच्या त्या ठिकाणी ग्रामदैवत तुकाई मंदिर आहे, त्याही ठिकाणी पाण्याचा प्रवाह झाल्यामुळं रस्ता पाण्याखाली जात असल्यामुळं माझी एकच त्या प्रशासनाला आणि नगरपंचायत प्रशासनाला विनंती आहे की आपण संबंधित जे अतिक्रमणधारक आहेत त्यांना कृपया त्या ठिकाणी आज रोजी सुरू असलेलं त्यांचं ते डेव्हलपिंगचं काम तात्काळ थांबावं आणि नगरपंचायत प्रशासनाने त्या ठिकाणी ही अतिक्रमण काढून आम्हाला या ठिकाणी संपूर्ण मोठा नाला 33 फुटाचा करून द्यावा, यासाठी मी या ठिकाणी अर्ज दिलेला आहे. आणि सर्व रमाईनगर परिसरातील हे नागरिक माझ्या सोबत आहेत, ज्यांना प्रचंड मोठा त्रास आहे. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये जर प्रशासन, नगरपंचायत, शिवो आणि संबंधित विभागाने याची दखल नाही घेतल्यास येणाऱ्या काळामध्ये संपूर्ण रमाईनगरमधील रहिवासी आणि त्यांच्यासोबत मी सुद्धा यानंतर न्याय न मिळाल्यास उपोषणाला बसणार आहोत. मी सुरुवातीला सांगितलं की मी गणेश पांडुरंग हिवाळे, नगरसेवक, नगरपंचायत घनसावंगी.
मला एक सांगा, तुम्ही हे सर्व होत असताना संबंधित ठेकेदार किंवा संबंधित जमीन मालक यांना ज्यावेळेस ते अतिक्रमण होत असताना तुम्ही त्यांना समजावलं नाही का किंवा त्यांना विरोध वगैरे केला नाही का?
मी अनेक वेळा त्यावेळेस विरोध केला, परंतु सत्ताधाऱ्यामध्ये मी त्यावेळेस सामील नव्हतो. मी अनेक वेळा विरोध केला, परंतु माझी ही दुसरी टर्म आहे. पहिल्या टर्ममध्ये मी विरोध केला, परंतु हे एस्टिमेट या ठिकाणी बदललेलं आहे. हे एस्टिमेट मोठ्या ड्रेनेज नाल्याचं होतं, परंतु ते बदलून त्याच्यानंतर तो छोटे खाणी सिमेंटचे पाईप या ठिकाणी टाकण्यात आल्यामुळं आज रोजी ही समस्या उद्भवलेली आहे.
म्हणजे तुम्हाला थोडक्यात म्हणायचं की पावसाळ्यात जास्त पाऊस आले तर तुमचे घर पाण्याखाली जातात.
हो हो, नक्की नक्की. माझ्या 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 अनुभवानुसार किंवा इथल्या कुठल्याही वयस्कर लोकाला, अनुभवी लोकाला विचारा की हा खूप मोठा नाला होता आणि याच्यानंतर जी नाला जो 30 फुटाचा 33 फुटाचा होता तो आज रोजी 4 फुटावर आलेला आहे. संबंधित लोकांनी अतिक्रमण केलेलं आहे. आमची सगळं दलित बांधवांची, मागासवर्गीयाची एकच विनंती आहे की संबंधित नाल्यावरचं अतिक्रमण काढून हा ड्रेनेज मोठा केला पाहिजे, अशी विनंती आहे. नसता येणाऱ्या काळामध्ये या विरोधात तीव्र आंदोलन करून आम्ही आमरण उपोषणाला बसणार आहोत.
म्हणजे थोडक्यात तुम्हाला असं म्हणायचं त्यांच्या विकासाला तुमचा विरोध नाही, तुमचा नाल्याला विरोध आहे.
आमचं वैयक्तिक त्या व्यक्तीसोबत, जे सुराणा नगरमधील व्यक्ती आहेत मालकीधारक, त्यांच्यासोबत आमचं कुठलंही वैर नाही, परंतु त्यांनी जे काही या नाल्यावर अतिक्रमण केलेलं आहे ते अतिक्रमण काढावं. प्रशासनाला विनंती आहे की त्यांनी सुद्धा पुढाकार घेऊन त्यांचा नकाशा तपासावा, त्यांच्या नकाशामधील त्यांची लेंथ आणि रुंदी तपासावी, जेणेकरून या नागरिकांना न्याय मिळेल.
विरोध नाही, पण हा नाला खूप छोटा झाला आहे. हा नाला मोठा व्हावा. पाऊस काळात आम्हाला खूप त्रास होतोय. आमच्या घरात पाणी घुसलं तर आम्हाला लेकरं बाळ घेऊन कॉटवर उभा राहावं लागतंय. तर त्यासाठी माझी एवढीच विनंती आहे की यांना नाला मोठा करावा.
आपलं नाव काय ते?
माझं नाव सारिका ज्ञानेश्वर लोंढे.
ओके.
माझं नाव सारिका ज्ञानेश्वर लोंढे, मी रमाई नगरमध्ये राहत आहे.
मी जानकाबाई मधुकर लोंढे. पाऊस जर आला तर आमच्या घरात पाणी शिरत आहे. नाला मोठा होता तर छोटा झाला, याचा लय त्रास आहे आम्हाला. जर घरात पाणी शिरलं तर आम्हाला असं उभाच राहावं लागतंय. रातचं जर आबाळ आलं तर आम्हाला अशी फिकीर वाटते की कितीक पडतो आणि कितीक पाणी कुठून कुठवरचं येत आहे आणि काय होतंय, म्हणून झोपायला सुद्धा आम्हाला जागा नसते. आम्ही कॉटवर उभा राहते, लेकरं बाळ घेऊन रातभर बसून राहते.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं, जर पाऊस पडत राहिला ना तुमचा जीव धाकधुक होतो.
धाकधूक नाही, आबाळ पाहिलं की धाकधूक जीव होतोय आमचा, चिल्या पिल्याला लेकराला पाहून.
असं आहे का?
बबिताबाई थोरात. हा, पाणी पावसाचं आलं म्हणजे घरात पाणी घुसत आहे. लेकरं बाळ घेऊन कुठं जावं कुठं नाही असं वाटतंय.
मग ह्या संदर्भात तुम्ही घनसावंगी नगरपंचायतला काही अर्ज वगैरे दिलेत का?
नाही दिले ना, अर्ज नाही दिले, काय नाही.
लोंढे, मी रमाई नगर. इथं नाला मोठा करा, फक्त आमच्या घराने पाणी जातंय. मोठा करा नाला, म्हणजे कसं पाऊस आला ना आमच्या घराने पाणी जातंय. नुसतं बिमार लेकर पडते तर 5, 10, 15 दिवसाला दवाखान्याने जायला लागत आहे. मोठा करा.
आम्ही रमाबाई नगरमध्ये राहतो. एवढा हे नाला आम्हाला बांधून द्या. लय दिवसाचे आम्ही अर्ज करतो, पण ते काय आमचे अर्ज घेत नाही आणि येत बी नाही.
काय मागणी आहे तुमची?
आमची मागणी की हे नाला आम्हाला बराबर करून द्यायचा, रोड बराबर करून द्यायचा आणि हे एवढं थोडस सरकून मागं घ्यायचं.
तुमचं नाव काय?
सरस्वती मुगाजी लोंढे.
कुणाच्या राहणार आहे?
आम्ही घनसावंगी रमाबाई नगरचे.
या संदर्भात आम्ही गट नंबर 203चे मालक यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला असता ते घनसावंगी पंचायत समिती राहत नसल्याची माहिती काढली असून त्यांचा भ्रमणध्वनीही उपलब्ध झाला नाही.